नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. आज आम्ही चाललो आहे लोणीला. तर कशासाठी? शिवसाठी कपडे खरेदी करायला. शिवचे जे पहिले ड्रेस होते तर ते त्याच्या जन्माच्या वेळेस घेतलेले होते आणि काही तो महिन्याचा झाल्यानंतर घेतलेले होते. तर त्यामुळे ते जे ड्रेस आहेत ते आता काही आपरे झालेत आणि काही त्याला येत नाही आहेत, घट्ट होत आहेत. तर म्हटलं चला शिवसाठी थोडेसे ड्रेस आपण खरेदी करायला जाऊ. तर रोज घालण्यासाठी आता कसं पावसाळा लागला आहे तर लांबाईचे ड्रेस बरे, लांबाईचे जे टी शर्ट आहेत ते मला इथं आवडले. तर म्हटलं कसं थंडी आहे, पावसाळा पण चालू झाला आहे, तर लांबाईचे ड्रेस घातले की त्याला गार लागणार नाही. तर अजून आम्ही बघत होतो कुठले कुठले आवडतात, कुठले कुठले नाही आवडत. तर त्याला एक चार पाच ड्रेस आम्ही टोटल घेतले. त्यानंतर आम्ही आलो घरी. जवळजवळ लोणीवरून खरेदी करून यायला आम्हाला एक दीड तास लागला. आणि त्यानंतर मी मस्त घरी आल्यानंतर सगळे ड्रेस जे आहे ते मांडून बसले होते. तर चला मी दाखवते तुम्हाला मी शिवसाठी कुठले कुठले ड्रेस घेतले आहेत. एक ड्रेस मी हब्बाईचा घेतला आहे, एक पूर्ण शिवलेस घेतला आहे, एक जो ड्रेस आहे तो खूप सुंदर आहे, मला तो खूप आवडला, तो येलो कलरचा ड्रेस आहे. तर चला मी तुम्हाला सगळे ड्रेस जे आहे ते एक एक करून या ठिकाणी जोडी जोडी ठेवून दाखवते. शिवसोबत मी तृप्तीला पण थोडीशी खरेदी केली. तृप्तीला एक पॅन्ट घ्यायची होती आणि त्यासोबतच मी चान्स साधून घेतला, मला पण एक टॉप घेऊन टाकला मी. तर मस्त ऑरेंज कलर आणि हा पर्पल कलर जो आहे तो खास करून मला फार आवडला टी शर्टचा. हे दोन टी शर्ट मी त्याला रेग्युलर यूजसाठी घेतले आणि कुठं यायला जायला कसं श ड्रेस होऊन जातात. कुठं यायला जायला म्हणजे सहसा शिवला मी अजून कुठे बाहेर नेत नाही, पण ढोस वगैरे द्यायला जायचं असलं की बरं पडतं. तर हा बघा, हा मला एकदम आवडलेला ड्रेस आहे, माझा फेवरेट. मला हा येल्लो कलरचा जो ड्रेस आहे तो खूप आवडला. त्याचं कापड पण खूप छान आहे, एकदम असं मऊ मऊ आहे. आणि हा घेतला आहे मी जॅकेटचा ड्रेस. हा ड्रेस मला आवडला आहे, पण मला शंका आहे की हा शिवला येईल की नाही येईल, कारण याची जीन्सची पॅन्ट जी आहे खालची तर ती खूप मोठी आहे. हे बघा, तर एवढी मोठी पॅन्ट आहे, वाटत नाही मला सध्या येईल शिवला, पण बघू. दुसऱ्या ड्रेसवरची एक जीन्सची पॅन्ट आहे हाफ, तर ती मी ह्या ड्रेसवरती त्याला घालेल. शक्यतो हा ड्रेस तो सहा महिन्याचा झाल्यानंतरच येणार आहे. आणि ही एक टोपी मी त्याला घेतली आहे, म्हणजे कसं गाडीवरती ढोस द्यायला जाताना घातली की त्याच्या कानाला वारं लागणार नाही. टोपी कशी आहे मंडळी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही सगळी खरेदी झालेली आहे शिवसाठी. शिवसोबत मी मला आणि तृप्तीला पण एक एक वस्तू घेतली आहे मस्त. ही पॅन्ट जी आहे ती तृप्तीसाठी घेतलेली आहे खास, तिला बरमुडा खूप आवडते तर तिच्यासाठी घेतली आहे. तर सगळी शॉपिंग शिवची तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.